दोन आमदारांच्या सभेला केवळ 50 लोक, खाली खुर्च्या, आदिवासी संघटनांचे काळे झेंडे आंदोलन गाजले. 16 मे 2025 रोजी शहादा येथे शिवसेना शिंदे गटाचे संपर्क कार्यालयाच्या उद्घाटनाप्रसंगी जाहीर सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेला शिवसेना शिंदे गटाचे विधान परिषद सदस्य चंद्रकांत रघुवंशी व अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघाचे शिंदे गटाचे आमदार आमशा पडवी असे दोन आमदार आले होते. परंतु या सभेला जनतेने पाठ फिरवली आहे. सभेत खाली खुर्च्या दिसून आल्या. 50 लोकही सभेला आले नाहीत. उलट या सभेला येणाऱ्या भूमाफिया चंद्रकांत रघुवंशी विरोधात आदिवासी संघटनांनी काळे झेंडे दाखवून निषेध आंदोलन सुरू केले. या ठिकाणी 200 पेक्षा अधिक लोक जमली व काही वेळ रस्ता रोको, रस्ता चक्क जाम झाला. चोर आला, चोर आला, आदिवासींच्या जमिनी चोरणारा चोर आला अशा घोषणांमुळे आदिवासी संघटनांचं आंदोलन गाजले. सभेला आलेली 50 लोक सुद्धा स्वइच्छेने आले नसतील, भाड्याने आणले असतील, कारण सभेसाठी शहरातील मुख्य रस्ता बंद करण्यात आला होता. यामुळे रस्त्यावरील बघे लोक सभेला दिसतात. यापेक्षा तर आमच्या बिरसा फायटर्सच्या पिंपर्डे येथील गाव शाखा उद्घाटनात जास्त लोक आली होती. या आमदारांना लाजा वाटायला पाहिजे. दोन आमदार व सभेला फक्त 50 लोक असा टोला सुशीलकुमार पावरा यांनी लगावलाय. चंद्रकांत रघुवंशी यांनी आदिवासींच्या जमिनी बेकायदेशीर हडप केल्या आहेत आणि शहादा विधानसभा मतदारसंघ आदिवासींसाठी राखीव मतदारसंघ असताना चंद्रकांत रघुवंशी हा मतदारसंघ खुला मतदारसंघ करण्याची मागणी करत आहेत, म्हणून सभेला लोक आली नाहीत का, अशी उलटसुलट चर्चा रंगू लागली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.